समाजात शांतता नांदावी, सर्वांनी माणुसकी जपावी, एकमेकाशी आपुलकीने वागावे, एकमेकांना सहकार्य करावे हा संदेश देत फुरसुंगी पुणे येथील बापूराव पुंड हे पंढरपूर ते शिर्डी अशी यात्रा उलट्या दिशेने चालून समाजाला सरळ दिशेने चलावा असा संदेश देत आहे. बेलापूर येथील पत्रकार देविदास देसाई हे अहिल्यानगरवरून येत असताना त्यांना कृषी विद्यापीठाजवळ एक भगवे वस्त्रधारी महंत उलट्या दिशेने चालत असल्याचे लक्षात आले. त्यावेळी थांबून त्या महंताशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की आज समाजात माणुसकी संपत चाललेली आहे. प्रत्येकजण एकमेकाचा तिरस्कार करत आहे. जगात शांतता मानावी, नांदावी, सर्वांनी सरळ चालावे, माणसाने माणसावर प्रेम करावे, कुणाशीही वाकड वागू नये हा संदेश देण्याकरिता मी उलट्या दिशेने यात्रा करत आहे. त्याचबरोबर हा प्रवास करत असताना रस्त्याबाबतही ज्या समस्या येतात त्या समस्यांसंदर्भात मी राज्य शासन व केंद्र शासन यांना देखील सूचना केलेल्या आहेत. जर माझ्या सूचनेचे पालन केले तर प्रवास करताना होणारे अपघात निश्चितच कमी होतील असा दावाही गुंड यांनी केला आहे. त्याचबरोबर मतदान करा, मतदान हा आपला अधिकार आहे. कुणाच्याही अमिषाला भुलथापेला बळी न पडता खुल्या मनाने मतदान करा असा संदेशही त्यांनी दिला.
हम सब एक है, हम सब बांधव आहे. आपली बंधुता, आपली एकता एकमेकाला सहकार्य करण्यामध्ये कामी आली पाहिजे. त्याचंच खरं महत्त्व आहे. तरच ते बोलण्यात काय अर्थ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी प्रत्येक वेळी देशाचं पण कार्य करत असतो. 100% मतदानासाठी मी कायमच काम करतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जगात शांतता नांदावी यासाठी माझा तळमळीचा प्रयत्न आहे. सगळे मानव एक आहेत, मतभेद तिरस्कार अजिबात करू नका. मानवी जीवन अनमोल आहे, मातीमोल करू नका असा माझा तळमळीनं सांगण्याचा उद्देश आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी वाहतुकीचं परीक्षण निरीक्षण खूप मोठ्या प्रमाणात करत असतो. 1 किलोमीटरमध्ये कित्येक चुका आहेत शासनाला मी दाखवू शकतो. शासनाला, केंद्र सरकारला मी कित्येक वेळा सांगितलेलं आहे, तुम्ही जर माझ्या काही कार्याची दखल घेतली, माझा जो संदेश आहे त्याची जर दखल घेतली तर भारतातील 50% अपघात ऑटोमॅटिक कमी होतील अशी मला खात्री आहे.
पुणे फुरसुंगी येथील बापूराव गुंड यांचे शिक्षण MA पर्यंत झालेलं आहे हे विशेष. तिरंगा न्यूजसाठी देविदास देसाई.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.